मिरजेतील प्रभाग 7चे माजी नगरसेवक गणेशदादा माळी यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. गणेश माळी यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. माजी कामगार मंत्री व विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे यांच्या हस्ते बांधकाम नोंदणीकृत कामगारांना भांडी संच व सुरक्षा पेटी देण्यात आली. तसेच प्रभागामधील एक निराधार मुलीला तिच्या भविष्य निर्वाहासाठी एक छोटीशी मदत म्हणून 25,000 रुपयांची फिक्स डिपॉझिट पावती करून देण्यात आली. माहेराश्रम पाठक अनाथाश्रमात वृद्धाश्रमात फळे देण्यात आली. तसेच माहेर अनाथाश्रमातील मुलांना गणेश थाळी हॉटेलमध्ये स्नेहभोजन देऊन अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी समाजातील अनेक मान्यवर लोकांनी भेट देऊन गणेश माळी यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
तिच्यासाठी आज तिच्या पुढच्या भविष्याच्या निर्वाहासाठी माननीय गणेशदादा माळी यांच्या वतीनं 25,000 रुपयाची FDची पावती आज त्यांच्या हस्ते आज माननीय नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सुमनताई खाडे यांच्या हस्ते तिला आज देण्यात आलेला आहे, जेणेकरून भविष्यामध्ये तिला तिचा एक थोडाफार हातभार लागेल खर्चाच्या या दृष्टीनं गणेश माळींच्या वतीने एक छोटासा प्रयत्न ते केलेला आहे.